नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली एकशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली आठशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली चारशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला, जात आहे लोकल, आवक आली एक हजार दोनशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे का अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली एकशे एकोणसाठ क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली सहाशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार सातशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली तीन हजार सातशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार सहाशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत, जात आहे लोकल, आवक आलेली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा पाच हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले पाच हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेले दोन हजार एकशे दहा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली अकरा हजार क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार एकशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार आठशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकोणसाठ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार वीस रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे रुपये. नंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आली तीनशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.